नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज मी आपल्या सगळ्यांना जय महाराष्ट्र करतो. BalasahebThackeray यांची आज पुण्यतिथी आहे आणि आज महाराष्ट्रात शिवतीर्थावर BalasahebThackeray यांच्या स्मृतीस्थळापाशी UddhavThackeray आणि RajThackeray एकत्र दिसले. एवढंच नव्हे तर अत्यंत आजारी असताना देखील संजय राऊत त्या ठिकाणी हजर राहिले आणि त्यांनी BalasahebThackeray यांना नमन केलं. हजारो शिवसैनिक, मनसैनिक तिथे हजर होते. आज मी सुद्धा बाळासाहेबांना आदरांजली वाहण्यासाठी तिथे गेलेलो होतो. पण विषय आज ठाकरे फॅमिली हा नाही आहे. ठाकरे फॅमिली एकत्र आल्यानंतर ज्या त्यात त्यांच्यामध्ये अंतर पडलं होतं, दोघंही एकत्र आले, UddhavThackeray, RajThackeray, त्यांचं सर्व कुटुंब, अमित ठाकरे, आदित्य ठाकरे, यामुळे भारतीय जनता पक्ष असो किंवा एकनाथ शिंदे असो, त्यांच्या पक्षांमध्ये आणि या नेत्यांमध्ये एक दुःखाची भावना असावी की काय अशी शंका यावी अशा प्रकारची त्यांची वक्तव्य असतात. बोलताना ते म्हणतात की दोन भाऊ एकत्र आले, कुटुंब एकत्र आलं की आम्हाला चांगलंच वाटतं. प्रत्यक्षात भावना तशी नसते. कारण RajThackeray UddhavThackeray यांच्याबरोबर आल्यानंतर लगेच राज ठाकरेंवर हळूहळू या लोकांनी टीका करायला सुरुवात केली आणि उद्धव ठाकरेंवरची जी टीका सुरू होती ती तर आणखीन तीव्र केली. मला हे सगळं आठवण्याचं कारण म्हणजे कुटुंब फोडताना काही जणांना फार आनंद होतो. फक्त भारतीय जनता पक्षाने कुटुंब फोडली आहे, घराणी फोडलेली आहेत असं मी एकतर्फी एकांगी आरोप करणार नाही, परंतु मोठ्या प्रमाणावर त्यांनी देखील कुटुंब फोडलेली आहेत किंवा तसा प्रयत्न केलेला आहे. UddhavThackeray आणि RajThackeray, RajThackeray अगोदरच बाहेर पडले होते, त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे. त्यांना बाजूला घेण्यामध्ये, उद्धव ठाकरेंपासून तोडण्यामध्ये भाजपचा काही हात नव्हता. पण एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर UddhavThackeray यांच्याच कुटुंबातील अन्य व्यक्ती, स्मिताताई ठाकरे असतील किंवा अन्य व्यक्ती, त्यांचे बंधू असतील, यांना आपल्याबरोबर घेण्यामध्ये घेण्यासाठी एकनाथ शिंदे प्रयत्नशील राहिले. जे जे BalasahebThackeray यांचे जवळचे लोक होते त्यापैकी काही समजा कर्मचारी असतील, कोणी असेल, तर त्यांना एकनाथ शिंदेने आपल्या व्यासपीठावरती आणून बघा हे सगळे उद्धव ठाकरेंना सोडून कसे चाललेले आहेत, माझ्या मागे बरोबर कसे आहेत हे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. एक प्रकारे कुटुंब फोडण्याचाच तो प्रयत्न होता. कुटुंब म्हणजे फक्त कुटुंबातल्या व्यक्ती नव्हे तर शिवसेना नावाचं जे कुटुंब होतं ते फोडण्याचा प्रयत्न झाला आणि तो भाजपने केला.
MulayamSinghYadav यांच्या पक्षातही यादवी झाली होती, भांडणं झाली होती. MulayamSinghYadav त्यांचे बंधू आणि AkhileshYadav यांच्यामध्ये हाणामाऱ्या सुरू होत्या आणि मीडिया तिची मजा घेत होता आणि भाजपचे नेते अत्यंत मजा घेत होते तिची. तशाच प्रकारची मजा आता LaluPrasadYadav यांच्या मोठ्या जे मोठं कुटुंब आहे त्यांचं, त्यामध्ये यादवी माजली आहे आणि त्याची मजा, विकृत मजा, विकृत आनंद एकीकडे भारतीय जनता पक्ष घेतोय आणि दुसरीकडे मीडियासुद्धा ती मजा घेतोय. बिहारमध्ये NitishKumar हेच पुन्हा मुख्यमंत्री होणार आहेत अशी चिन्ह आहेत, पण NitishKumar यांनी अद्याप राजीनामा दिला नाही आहे. म्हणजे ज्या क्षणी एन डी ए म्हणजे बिहारमधला एन डी ए पक्ष जो आहे, म्हणजे एन डी ए म्हणजे भाजप, जे डी यू आणि अन्य पक्ष एकत्रितपणे बैठका घेऊन NitishKumar यांच्या नावावर शिक्कामोर्तब करत नाहीत, त्याच्या अगोदर मी राजीनामा देणार नाही असा पवित्रा NitishKumar यांनी घेतलेला दिसतो. त्यांना अजूनही कदाचित शंका असावी की आपण मुख्यमंत्री होऊ का नाही याची. आयत्या वेळी हे आपल्याला चाट मारतील का एकनाथ शिंदेप्रमाणे अशी भीती असेल, त्यामुळे त्यांनी ही सावधगिरी बाळगली आहे आणि सावधगिरी अशा प्रकारची बाळगलीच पाहिजे. पण या यासारख्या बातम्या मीडियानी देण्याऐवजी किंवा आर के सिंग जे माजी भारताचे केंद्रीय गृहसचिव आणि माजी ऊर्जा मंत्री केंद्रातले, ज्यांना प्रशासनातनं निवृत्त झाल्यानंतर भाजपने आपल्या पक्षात घेऊन खासदार केलं, मंत्री केलं, त्यांनी म्हटलं की बिहारमध्ये साठ हजार कोटींचा भ्रष्टाचार झालेला वीज घोटाळा आणि त्या घोटाळ्यामागे त्या घोटाळ्याबाबत त्यांनी गौतम adani यांना ही कंत्राटं दिली आणि त्या, त्या त्यांचा कसा फायदा आणि सरकारचा कसा तोटा आहे हे त्यांनी आकडेवारीनिशी दाखवून आरोप केले. बिहारच्या निवडणुकांचं मतदान झाल्याबरोबर आर के सिंग यांना दरवाजा दाखवण्यात आला, पक्षातून बाहेर काढण्यात आलं त्यांना. आता आर के सिंग यांनी जो आरोप केला आहे त्याच्यातली तथ्य तपासणं, साठ हजार कोटी रुपये ही काही कमी रक्कम आहे बिहारसारख्या राज्याला, पण यावर मीडिया लक्ष देणार नाही. NitishKumar आणि भारतीय जनता पक्षामध्ये मंत्रिपदावरून होणाऱ्या मारामाऱ्या, त्याबाबत किंवा chiragpaswan यांचं काय मत आहे, त्यामध्ये काही मतभेद आहेत का हे दाखवणार नाही. त्यांनी LaluPrasadYadav यांच्या कुटुंबावरती संपूर्ण फोकस दिला आहे आणि लालूप्रसाद कुटुंबामधली जी दुफळी आहे ती जास्त मह ती जास्त प्रॉमिनंटली ठळकपणे दाखवायला सुरुवात केली आहे. त्या बातम्या दाखवायच्या नाही तसं नाही, पण कशावरती भर दिला आहे ते बघा. आणि याच्यामध्ये मनोज तिवारी जे भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत, बिहारमधले आहेत, भोजपुरी नट गायक ते असतील किंवा बाकी त्यांचे अजून काही नेते आहेत भाजपचे, त्या लोकांनी यासंबंधी कमेंट्स करून कशा प्रकारची भांडणं चालू आहेत, अगदी तेवढंच नव्हे म्हणजे जे डी यूचे प्रवक्ता नीरज कुमार असतील आणि भाजपचे बिहारमधले आणि अन्य नेते, त्यांनी बिहार की बेटी RohiniAcharya म्हणजे लालूंची मुलगी हिच्याबद्दल अतिशय जिव्हाळा व्यक्त केला आहे. तिच्यावर अन्याय झाला, एका महिलेवरती अन्याय झाला आहे, अशा प्रकारच्या कमेंट्स करून या आगीमध्ये LaluPrasadYadav यांच्या कुटुंबात जी दुही माजलेली आहे त्यामध्ये तेल ओतण्याचा प्रयत्न केला. अजून अजून वाढू देत भांडण. कदाचित लालूंच्या कुटुंबातील काही व्यक्तींना भारतीय जनता पक्ष स्वतःकडे आणेल आणि नरेंद्र मोदींनी, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलेलंच आहे की आता या कुटुंबाची सत्ता बिहारमध्ये कधीही येऊ शकणार नाही, अशी त्यांनी घोषणाच करून टाकली. त्यामुळे हा पक्ष राजद, जो पक्ष आजही पराभव झाला असला, पंचवीसच जागा मिळाल्या असल्या तरी आज देखील रा आर जे डी हा पक्ष लालूंचा आणि tejaswiyadav यांचा पक्ष एक नंबर मत मतं त्याला मिळालेली आहेत. त्यांचा जो मतांचा टक्का तो आहे तेवढाच आहे, पण एन डी एचा एकूण टक्का वाढला आहे. पण सगळ्यात जास्त मतदान आजही आर जे डी या पक्षाला मिळालेलं आहे. त्यामुळे आर जे डी हा पक्ष कसा खतम करता येईल, जसा ठाकरेंचा पक्ष इथे कसा संपवता येईल हा प्रयत्न चालू आहे. स्टालिनचा पक्ष कसा फिनिश करता येईल, तृणमूल काँग्रेस कसा नष्ट करता येईल असा भाजपचा प्रयत्न आहे. सर्व प्रादेशिक पक्ष जे आहेत त्यांना नष्ट करायचं आणि जे लाचारी आणि गुलामी करतील त्याच पक्षांना बरोबर ठेवायचं. थोडासा स्व स्वाभिमान दाखवला तर त्यांची नांगी ठेचायची, त्यांना हकलून लावायचं, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करायचे, ही भारतीय जनता पक्षाची पद्धत आहे. आता झालंय काय की RohiniAcharya ज्या लालूंची एक मुलगी आहे, तिने निवडणूकही लढवली होती लोकसभेची मला वाटतं, आणि तिने जेव्हा पराभव झाला तेव्हा तेजस्वीला याची कारणं विचारली आणि त्याची त्याची चिकित्सा व्हायला पाहिजे अशा प्रकारची काहीतरी भूमिका मांडली. त्यानंतर तेजस्वीने माझ्यावरती चप्पल उगारली, मला शिव्या दिल्या. माझे वडील लालू प्रसाद, माजी मुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री माझी आई RabdiDevi यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं, पण ते काही करू शकले नाहीत. तो शिवीगाळ करत होता, दादागिरी करत होता आणि घरातनं हाकलून लावलं, मीही बाहेर पडते घरातनं असं म्हणत ती रडत बाहेर पडली. ती रडत बाहेर पडल्यानंतर तिने मीडिया लगेच मागे लागला, तिच्या धावला, सगळ्यांनी गोळा झाले. तिने थोडक्यामध्ये तिने याच्याबद्दल फेसबुकची पोस्ट लिहिली होती, ट्विट केलं होतं. आता त्या तिच्या भावनिक अवस्थेमध्ये तिला किती प्रश्न विचारायचे याला काहीतरी मर्यादा आहे की नाही. तिला अशा प्रकारचे प्रश्न विचारून अशा प्रकारचे छळत होतं संपूर्ण मीडिया की त्या भावनिक अवस्थेमध्ये ती कोलॅप्स होण्याच्या पाळीला आली असती. मला वाटतं ती तिकडनं निघून RohiniAcharya या मुंबईला आल्या आणि त्याचबरोबर लालूंच्या आणखीन बाकीच्या ज्या कन्या आहेत त्यासुद्धा आपल्या मुलाबाळांसह घराबाहेर पडल्या, लालूंच्या घराबाहेर पडल्या अशी बातमी आहे. आणि या बातमीमध्ये सगळा तपशील दिलेला नाही आहे, पण सगळ्यांनी तेजस्वीच्याबद्दल मतभेद व्यक्त केला आहे असं मीडिया सांगत आहे. रोहिणीने बाकी तपशील दिला नाही, तिचे तिने स्वतःबद्दल सांगितलं आणि थोडं काहीतरी बोलली, पण त्याच्या पलीकडे तिने तेजस्वीबद्दल आपला राग व्यक्त केला. आता तेजस रोहिणीच्या वतीने बोलणाऱ्या एका त्यांच्या पक्षाच्या एका छोट्याशा नेत्याने एका टी व्ही चॅनलवर सांगितलं की तेजस्वींना नेतृ नेतेपदांना काढून टाकलं पाहिजे. याचा अर्थ काय दिसतोय की काहीतरी अजेंडा आहे की तेजस्वी हा जर नेता त्या पक्षाचा राहिला तर भारतीय जनता पक्षाला त्याचा धोका असेल. म्हणजे तो मन कुठला ने नेता कोणी असेल तर तो दुबळा एखादा कमजोर नेता असेल तर चालेल. म्हणजे राजकीय दृष्ट्या म्हणतो मी, स्त्री पुरुष या अर्थाने म्हणत नाही. आणि हे कदाचित षडयंत्र भाजपचे असू शकेल. काही मतभेद असणार. रोहिणी ज्या अर्थी रडत पडली, बाहेर पडली, तेजस्वींनी ज्या पद्धतीने बोलला असेल चुकलं असणार त्याचं, मी काही तेजस्वीचं समर्थन करायला बसलो नाही. कुटुंबामध्ये भांडणं होतात, हमरी तुमरीवर येतात, आणि तेजस्वीचा सुद्धा इतका धक्का बसला असेल त्या पराभवामुळे त्याला, त्या नैराश्यात, त्या रागात तो काहीतरी बोलला असेल, पण त्यांनी चप्पल उगारली की लगेच त्याचं संपूर्ण चित्र काढून, चित्र तयार करून ते टी व्हीवरती सातत्यानं दाखवायचं की चप्पल घेतली त्यांनी मारतोय, फोटो दे, चित्र कल्पनेतलं रेखाटलं लोकांनी. मीडिया बघा कशा प्रकारे हे करतो. भारतीय जनता पक्षामध्ये किंवा अन्य पक्षामध्ये, भाजपच्या मित्रपक्षामध्ये काही अशा हाणामाऱ्या झाल्या तर ते दाखव दाखवलं जाणार आहे असं ठळकपणे. ही पद्धत या गोदी मीडियाची आहे. आता मिसा म्हणून जी मुलगी आहे ती डॉक्टर आहे लालूंची, ती माजी खासदार आहे. रोहिणी डॉक्टर आहे. चंदा सिंग म्हणून आहे तर तिचा नवरा पायलट आहे. रागिणी यादव म्हणून आहे ती ती इंजिनियर आहे आणि तिचा नवरा समाजवादी पार्टीचा आहे, म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये जी समाजवादी पार्टी. हेमा यादव आहे ती स्वतः बी टेक आहे आणि तिचा नवरा तेज आहे. हा जो तेज आहे त्याचे आणि तेजस्वीचे आणि मतभेद झाले, त्याला घराबाहेर काढलं आणि तो ज्या पद्धतीने बोलतो वागतो त्याच्यावरती अनेक प्रकारचे आक्षेप घेतले जातात. त्याच्या मानसिक स्थितीवर बाबतचं आपल्याला शंका निर्माण व्हावी अशा प्रकारे तो वागतोय, बोलतोय, वाटेल ते बोलतो तो. आणि तो जो तेज यादव आहे त्याला अगोदरच घराबाहेर काढले आणि यावेळी त्याचा मला वाटतं त्याचा पराभव झाला आणि तो माजी मंत्री होता आणि तो आता म्हणतोय की माझ्या बहिणीवरती झालेला अन्याय सहन करणार नाही, बिहारची जनता यांना गाडेल अमुक तमुक असं तो बोलतोय. त्या तेज प्रतापला कोणीही विचारत नाही, त्याला काही महत्त्व नाही आणि राजकीयदृष्ट्या त्याला काही काहीच महत्त्व नाही, त्याला काही अक्कल नाही आहे, वाटेल ते बोलत असतो तो, त्यामुळे त्याला गंभीरपणे घेण्याचं कारण नाही. अनुष्का नावाची अजून एक मुलगी आहे लालूंची, ती कायदा कायद्याचं शिक्षण घेतलं, इंटिरियर डिझायनर आहे, तिचा नवरा हरियाणामधले राजकारणी आहे. अशा लालूंच्या मुली वगैरे आहेत. आता याच्यामध्ये कुटुंबातलं जे काही भांडण असेल तर ते ते सोडवतील, त्याचा आपला सर्वसामान्य माणसाशी संबंध नाही. पण या भांडणाचं एक कारण असे ते राजकीय आहे. ते राजकीय कारण म्हणजे काय की दोन नेते आहेत की जे या पक्षामधले आहेत. त्यामध्ये एक आहे त्याचं तो रमीज नेमन खान म्हणून आहे, तो माजी क्रिकेटपटू आहे. तेजस्वी हे माजी क्रिकेटपटूच आहेत, चांगल्या प्रकारचे खेळाडू होते ते, तिथे त्यांची मैत्री झाली आणि हे खान महाशय हे पक्षामध्ये आले, ला तेजस्वींनी त्याला घेतलं आणि आता लक्षात आणि त्याच्याकडे सोशल मीडिया दिलं, प्रचाराची एक सूत्र दिली महत्त्वाची पक्षाची आर जे डीची. आता त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की आता या रमेशबाबत की उत्तर प्रदेशमध्ये त्याच्यावरती काही गुन्हे नोंदवण्यात आले.
आणि तो जामिनावरती आहे, म्हणजे तो संशयास्पद त्याचं एकूण कॅरेक्टर आहे. दुसरा आहे तो संजय यादव, तो तेजस्वीचा राजकीय स्ट्रॅटेजिस्ट आहे, व्यूहरचनाकार आहे. आणि हा संजय यादव हा याच्या प्रभावाखाली तेजस्वी आहे, तो सगळे निर्णय त्याच्या सल्ल्याने घेतो, बाकीच्यांना काही विचारत नाही, अशी तक्रार आहे त्याच्याबद्दल. आता याबद्दल त्या पक्षाला काय तो विचार करायला लागेल, कारण शिवानंद तिवारी जे लालूंचेही थोडेसे सिनियर होते आणि ज्यांनी आणीबाणीमध्ये तुरुंगवास पत्करला लालूंच्या बरोबर, जे जयप्रकाश नारायण यांच्या आंदोलनातही होते, ते शिवानंद तिवारी यांनी सुद्धा पक्ष ज्या पद्धतीने चालवला जातोय, पक्षात जे घडतंय त्याच्याबद्दल नाराजी व्यक्त केली. आणि लालू लालू यांनी लालू यांची स्थिती धृतराष्ट्राची सारखी झालेली आहे, म्हणजे त्यांच्या डोळ्यावरती पट्टी आहे किंवा ते त्यांना काही दिसतच नाही आहे, अशा प्रकारची टीका शिवानंद यांनी तिवारी यांनी केलेली आहे. आता बघा, दोन हजार दहामध्ये सुद्धा NitishKumar आणि भारतीय जनता पक्षाला मोठं यश मिळालं होतं. त्यावेळी आर जे डीचा फट फार मोठा फटका बसला होता. त्या कारण त्याच्या अगोदर जंगलराज जंगलराजची, कारण तेव्हा लालूंची सत्ता अगदी दोन हजार पाचपर्यंत होती ना, त्यामुळे ते सगळं प्रकरणं ताजं ताजी होती त्यांची, तेव्हा समजू शकतो. पण आता वीस वर्ष, जवळपास वीस वर्ष, त्यातले काही काळ फक्त तेजस्वी आणि NitishKumar यांची मिळून सत्ता होती, बाकी NitishKumar आणि भाजपची सत्ता होती. त्यामुळे आता जंगलराजची आठवणी आता पुसट झालेल्या आहेत. अशा वेळी त्या जंगलराजची आठवण काढून इतकं मॅसिव्ह मॅन्डेट एन डी एला कसं मिळालं याबद्दल संपूर्ण देशात प्रश्न विचारले जातात. अनेक व्हिडिओ याच्याबद्दल सोशल मीडियावरती आलेले आहेत, अनेकांनी शंका उपस्थित केली आहे. अगदी निवडणूक आयोगाचे मा-, माजी प्रमुख आयुक्त त्यांनी सुद्धा व्यक्त केली शंका याच्याबद्दल, मशीनबद्दल शंका व्यक्त केली, मतदार याद्यांबद्दल, एस I आरबद्दल शंका व्यक्त केली आणि ही मॅनेज केलेली निवडणूक आहे असा सर्वसाधारण ग्रह निर्माण झालेला आहे. जेवढ्या गोष्टी याच्याबाबत लोकांसमोर ठेवायच्या त्या लोकांनी लोक ठेवण्यात आलेल्या आहेत. माझ्या मते तेजस्वी यादवनी दोन हजार वीस साली फार चांगला प्रयत्न केला होता आणि त्यावेळीसुद्धा तुम्हाला आठवत असेल तर तो निवडणूक जिंकत होता आणि शेवटच्या क्षणी, शेवटच्या टप्प्यात म्हणजे पाच नंतर किती लोकं तिथे हजर असतात मतदार मतदान केंद्रामध्ये, आणि प्रत्यक्षामध्ये त्यानंतर एकदम काय फिरवा फिरव झाली मतदानाची, त्याच्याबद्दल शंका यावी अशा अनेक गोष्टी तेजस्वी आणि त्याच्या सहकार्यांनी पत्रकार परिषद घेऊन समोर आणल्या होत्या. अशा आणि ते तेव्हा तेजस्वीचा विजय होतच होता, तेजस सगळ्यात मोठा पक्ष होता तो, पण यांनी काय चमत्कार केला बघा, भाजपवाल्यांनी, एन डी एवाल्यांनी, तसाच चमत्कार यावेळी झाला. यावेळीचा चमत्कार तर अजबच आहे. आणि पहिल्यापासून व्होट चोरीचे आरोप होत आहेत. आता दोन हजार वीसमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात आरोप होत नव्हते, ते यावेळी झालेले आहेत. आता याच्याकडून संपूर्ण लक्ष बाहेर जावं, दुसरीकडे वेधलं जावं. साठ हजार कोटीचा कथित भ्रष्टाचार बाहेर येऊ नये. एन डी एमध्ये समजा आता काही मतभेद असतील ते सामोरे येऊ नयेत म्हणून एकदम हा विषय जो लालूंचा तो फोकसमध्ये आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे. लालू प यादव यांचा पक्ष अनेक वर्ष बिहारमध्ये ताकद ठेवून आहे आपली. जम भारतीय जनता पक्षाने अनेक प्रयत्न केले, पण LaluPrasadYadav आपल्या भूमिकेवर ठाम राहिले, इकडून तिकडे गेले नाहीत, वाकले नाहीत, झुकले नाहीत. पण त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे अमुक तमुक काही आरोप असतील. आता त्यांचं कुटुंब फोडण्याचे प्रयत्न चालले बघा. मला अशी शंका येते की रोहिणी आचार्यांनी अचानकपणे आता पराभव झाल्यानंतर एकदम त्यांचं भांडण झालं का, अगोदर काही चालू होतं सगळं? आणि कुटुंबातल्या काही व्यक्तींच्या मागे काही भाजपची काही फूस होती का, ही शंका यावी अशी परिस्थिती आहे. पराभव झाल्यानंतर लगेच दोन दिवसामध्ये भांडण होऊन चप्पल काढणं, घराबाहेर हाकलणं असं कसं होईल? काहीतरी आत आधी असतील कारण. tejaswiyadav यांची विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी नेम नेमणूक झाली आणि मग गोदी मीडियाने बातम्या सुरू सुरू केल्या की चर्चा काहीच झाली नाही की या याला नेतं करावं की करू नये. एक ओळीचा ठराव पास झाला आणि tejaswiyadav यांची नि निवड झाली. म्हणजे यांची अशी इच्छा होती की तेजस्वीची निवड होऊ नये आणि तेजस्वीच्या ऐवजी जर दुसऱ्या कोणाची निवड झाली असती तर पक्ष आणखीन ढेपाळेल. काहीही झालं तरी tejaswiyadav यांनी हा पक्ष लालूनंतर जिवंत ठेवला आहे, चैतन्यशील ठेवला आहे. त्यामुळे तेजस्वीला संपवणं हे यांचं काम आहे आणि त्यासाठी सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. आता बघा, स सगळ्या गोष्टी भारतीय जनता पक्षावर फोडून चालणार नाही हे मला देखील मान्य आहे, मीही म्हणतोय. पण संजय यादव असेल किंवा तो मगाशी मी रमीज म्हणून जे सांगितलं त्यांच्याबद्दल आर जे डीमध्ये लोकांच्या तक्रारी आहेत. वास्तविक मनोज झा नावाचे जे राज्यसभेतले खासदार आहेत आर जे डीमध्ये, ते अतिशय चांगले आहेत, अत्यंत अभ्यासपूर्ण बोलतात, संविधानाबद्दल लोकशाहीबद्दल कमिटमेंट आहे त्यांची, तत्वनिष्ठ आहेत.
अशा लोकांचं नेतृत्व जर आर जे डीमध्ये पुढे आले तर चांगलं होईल. जे कुटुंबाच्या कुटुंबप्रधान पक्ष असतात त्यांनी योग्य वेळी त्या त्यामध्ये नेतृत्वाची एक फळी निर्माण करावी लागते, कार्यकर्त्यांची एक फळी निर्माण करावी लागते, तर ते पक्ष जिवंत राहतात. पण भारतीय जनता पक्षाचा असं प्रयत्न आहे की जे जे हे पक्ष, शरद पवारांचा पक्ष फोडला, उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला आणि अगदी अकाली दल फोडण्याचा सुद्धा प्रयत्न आला आणि त्या काही जणांना त्यामधनं फोडलं, मग कुटुंबही फोडण्याचा प्रयत्न आला. आता ते स्टालिन स्टालिन असतील किंवा ममता बॅनर्जी, तिथेही फाडाफोड फोडाफोड करण्याचा प्रयत्न करते. भारतीय जनता पक्षाला हे प्रादेशिक पक्ष, अस्मितावादी पक्ष संपवायचे आणि संपूर्ण देशात स्वतःची सत्ता प्रस्थापित करायची. आता बिहारमध्ये लालूंचा आणि तेजस्वीचा पक्ष संपवण्याचा प्रयत्न झाला, संपला पक्ष संपला, तो विरोधीच नाही, विरोधच नाही कोणाचा. काँग्रेस पक्ष खचलाय, तिथे खाली आला एकदम, मग त्यांना वाटेल ते करायला मोकळे आहेत ते, म्हणजे विरोधी पक्षच नको आहे त्यांना. म्हणून LaluPrasadYadav यांच्या कुटुंबातल्या हाणामाऱ्या काय आहेत त्यापेक्षा एक प्रादेशिक पक्ष संपवण्याचा हा कट आहे. त्यासाठी कुटुंबाम कुटुंबामध्ये हाणामाऱ्या घडवून आणणं, मतभेद घडवून आणणं, सासू सुनांची भांडणं असतात ना, त्याच्या जे सिरियल्स असतात टी व्हीवरती चालू असतात, एपिसोडच्या एपिसोड ते कसे रंगवले जातात, पाणी घालून फुगवले जातात आणि लोक बघत असतात, मजा घेत असतात तिची भांडणाची. ज्याप्रमाणे हिंदी चित्रपटामध्ये अशा कुटुंबात कलह माजून खलनायक, जीवनसारखे खलनायक हे मजा घेत असतात, तशा प्रकारची मजा आज भारतीय जनता पक्षाचे काही नेते घेत आहेत. यामध्ये chiragpaswan यांनी मात्र फार चांगली स्वागतार्ह भूमिका घेतली. ते LaluPrasadYadav यांच्या विरोधी छावणीत म्हणजे एन डी एमध्ये आहेत, केंद्रात मंत्री आहेत, एका पक्षाचे प्रमुख आहेत, त्यांना मोठा यश आलं. रामविलास पासवान यांचे चिरंजीव आहेत ते, जे माजी मंत्री, माजी मोठे नेते, आणि त्यांनी सांगितलं की LaluPrasadYadav आणि आमचा परिवार एकच आहे. माझ्या वडिलांपासून आमचा परिवार अगदी जवळचे संबंध आहेत. लालूंच्या मुली या मला बहिणीसारख्या आहेत, त्यांची मुलं माझ्या भावासारखी आहेत. तेव्हा त्या कुटुंबाबद्दल, कारण अशा कुटुंबातले जे तणाव आहेत, कारण चिरागचं सुद्धा त्यांच्या काकाशी भांडण झालं होतं, दोन दो दुफळी झाली होती, याचा काय त्रास होतो याची मला कल्पना आहे. असाच त्रास LaluPrasadYadav यांच्या कुटुंबात होत असेल, त्याबद्दल काही बोलणं चांगलं नाही. तो कुटुंबातला कलह लवकरात लवकर मिटावा अशी इच्छा chiragpaswan यांनी व्यक्त केली. chiragpaswan हे एन डी एमधले आहेत आणि ते भारतीय जनता पक्षाचे किंवा मोदींचे सहकारी आहे, सहकारी पक्षाचे प्रमुख आहेत. तरी देखील मी त्यांचं कौतुक करतो वा वा कशी भांडणं लागली, कशा लावालाव्या करूया आपण आता, मजा येऊ मजा येईल, संपूर्ण वाट लागेल लालू यादवच्या पक्षाची, अशा प्रकारची भावना त्यांनी ठेवली नाही, हे महत्त्वाचं. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. एका पाठोपाठ एक राज्यामध्ये प्रादेशिक पक्ष नष्ट करावेत, प्रादेशिक पक्ष मुक्त भारत करावा, विरोधी पक्ष मुक्त भारत करावा, आपल्या विरोधातली कुटुंब उद्ध्वस्त करावीत, राजकीय कुटुंब, हा जो भारतीय पक् जनता पक्षाचा प्रयत्न आहे त्याचाच एक भाग म्हणून लालू यादव यांच्या कुटुंबात आणखीन लावालाव्या करण्याचा प्रयत्न चालू आहे का, अशी शंका निर्माण व्हावी अशी स्थिती आहे. हे अत्यंत दुर्दैवी आहे. लोकशाहीसाठी वेगवेगळे छोटे मोठे पक्ष जिवंत असणं, चैतन्यशील असणं हे आवश्यक आहे. आणि दुसरीकडे लालू प्रसाद आणि तेजस्वी यादव यांनीसुद्धा आपलं कुटुंब आणि मुख्यतः पक्ष सावरणं आवश्यक आहे आणि आपल्या चुकाबाबत आत्मपरीक्षण करून, आपल्या नेतृत्वाबाबत सुद्धा आत्मपरीक्षण करून लोकांना सामोरं गेलं पाहिजे. तुर्तास एवढंच. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा या चॅनेल आणि जास्तीत जास्त प्रमाणात व्हायरल करा. धन्यवाद.